कुठंतरी त्यांना भीती वाटायला लागती आणि त्याचा जो रूपांतर आहे का अटी शर्ती थोडे जास्त असतात, पण हरकत नाही, बॅरिस्टर साहेब आहेत, उत्तर द्यायला सक्षम आहेत. महानगरपालिकेमध्ये आम्ही जास्तीत जास्त सीट लढवणार आहे, जास्तीत जास्त जिंकून आणणार आहे. ज्यांना धार्मिक तेढ निर्माण करायचं आहे, ज्यांना दंगली घडवायचे ते त्यांचं काम करतील. आम्ही संविधान मानणारे लोक आहेत, लोकशाही आहेत आणि लोकशाहीच्या मार्गाने जे आहेत ते आम्ही करणार आहेत.
एम I एमचे प्रमुख खासदार Asaduddin Owaisi यांची आज अहिल्यानगरमध्ये सभा पार पडणार आहे. आज सायंकाळी या सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. याआधी देखील तीस सप्टेंबर रोजी या सभेचं आयोजन करण्यात आलं होतं, मात्र काही कारणास्तव ही सभा पुढे ढकलण्यात आलेली होती. आज या सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. माझ्या मा पाठीमागे तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी भव्य दिव्य असा स्टेज टाकण्यात आलेला आहे. यासोबतच एल ई डी लाईटिंग करण्यात आलेली, यासोबतच ओवैसी यांच्या स्वागतासाठी मोठमोठे बॅनर देखील लावण्यात आलेले आहेत. याच पार्श्वभूमीवर माझ्यासोबत चर्चा करण्यासाठी आज एम I एमचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर परवेज अशरफी आपल्यासोबत आहे. लेट्सअपमध्ये तुमचं स्वागत. आजच्या या सभेचं नियोजन कसं असणार आहे?
आज संध्याकाळी अहमदनगरच्या ऐतिहासिक धर्तीवर आपल्याला पक्षाचे प्रदेशात प्रदेशाध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष खासदार ओवैसी साहेब तसेच प्रदेशाध्यक्ष इम्तियाज जलील साहेब यांना आपण अहमदनगरच्या ऐतिहासिक धर्तीवर लाईव्ह पाहणार आहोत. ही जी सभा आहे मागील तीस तारखेला जी होती तर ती काही तांत्रिक अडचणामुळं आपल्याला माहिती आहे का एकोणतीस तारखेला अहमदनगरमध्ये काही लोकांनी वातावरण गढूळ करण्याचा प्रयत्न केला होता आणि त्याच्यामुळं काही मुस्लिम समाजाच्या पोरांना अटक झाली होती. तर या सगळ्या गोष्टीला पोलिसांनी पा तरी तीस तारखेला अटी शर्तीवर परवानगी दिली होती, परंतु डी जी साहेब आणि आय जी साहेबांनी असद साहेबांना आणि इम्तियाज साहेबांना विनंती केली होती का वातावरणाच्या हिशोबाने आपण आमची विनंती आहे की जर आपण ही सभा पुढं ढकलली तर चांगलं होईल. तर मग त्यांच्या विनंतीला मान देऊन बॅरिस्टर Asaduddin Owaisi साहेबांनी, इम्तियाज साहेबांनी ही सभा जी आहे ती नऊ तारखेला घेण्याचा त्याच दिवशी आव्हान केलं होतं आणि आज ती सभा शंभर टक्के होणार आहे.
मागील काही दिवसांपासून एम I एमची शहरासह जिल्ह्यात मोर्चे बांधणी सुरू आहे, संघटन संघटन बांधणी सुरू आहे. कार्यकर्त्यांचा नेमका कसा प्रतिसाद मिळतो?
खूप चांगला प्रतिसाद आहे. एम एम I एमची पूर्ण महाराष्ट्रामध्ये मोर्चे बांधणी सुरू आहे. आगामी जे निवडणुका अहमद महाराष्ट्रामध्ये होणार आहेत, जसं की इम्तियाज जलील साहेबांनी सांगितलं होतं की प अहमद महाराष्ट्रामधले जे पण निवडणुका असतील, स्थानिक लोक संस्था जी असतील किंवा महानगरपालिका, ग्रामपंचायत, जिल्हा परिषद हे सगळे एम I am पूर्ण ताकदीने लढणार आहेत.
या आधीच्या सभेसाठी पोलिसांकडून काही अटी आणि शर्ती दिल्या होत्या. आजही आजच्या सभेसाठी पोलिसांकडून काही नियम, अटी आणि शर्ती दिल्या आहेत. या अटींबाबत
आहेत त्यांचे काही अटी शर्ती आहेत आणि आपल्याला माहीत आहे का जिथं जिथं असद ओवैसी साहेबांचा भाषण असतो किंवा त्यांची सभा असते तर काही लोकांना असं वाटतं का त्यांना त्यांचा जो ग्राउंड आहे तो एकदम कच्चा होणार आहे, म्हणून ते कुठंतरी त्यांना भीती वाटायला लागते आणि त्याचा जो रूपांतर आहे का अटी शर्ती थोडे जास्त असतात, पण हरकत नाही, बॅरिस्टर साहेब आहेत, उत्तर द्यायला सक्षम आहेत.
आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या सभेकडे पाहिलं जातंय. या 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 आधीची देखील सभा महत्त्वपूर्ण ठरणार होती. महापालिका निवडणुकीत कशी रणनीती असणार आहे एम I एमची?
महानगरपालिकेमध्ये आम्ही जास्तीत जास्त सीट लढवणार आहे, जास्तीत जास्त जिंकून आणणार आहे आणि येणारा जो महापौर, ज्यांना पण महापौर बनायचं असेल त्यांना नक्कीच एम I एमचे गरज पडणार आहे असं मला वाटतं आहे.
नेमकं कोणत्या कोणत्या प्रभागातून एम I एमचे उमेदवार उभे असणार आहेत आणि काय स्ट्रॅटेजी वापरणार?
ते आता गुलदस्ता ते त्याला आता निवडणूक जाहीर होऊ द्या, आरक्षण होऊ द्या, त्याच्यानंतर सगळे पत्ते उघडतील.
नेमके किती म्हणजे भूमिका काय असणार आहे एम I एमची महापालिका निवडणुकीमध्ये?
एम I एमचे जास्तीत जास्त सीटं कशी निवडून येतील, जास्तीत जास्त नगरसेवक कसे होतील आणि सत्तेत कसं बसता येईल याच्यावर आमची पूर्ण रणनीती चालू आहे.
शहरात सध्या धार्मिक तेढ निर्माण होईल अशी परिस्थिती आहे आणि त्यात अशातच ही सभा पार पडते, काय सांग?
ज्यांना धार्मिक तेढ निर्माण करायचं आहे, ज्यांना दंगली घडवायचे ते त्यांचं काम करतील. आम्ही संविधान मानणारे लोक आहेत, लोकशाही आहेत आणि लोकशाहीच्या मार्गाने जे आहेत ते आम्ही करणार आहेत.
धन्यवाद सर. अहिल्यानगर महापालिकेच्या निवडणुकीमध्ये यंदा महापालिकेचे महापालिकेच्या निवडणुकीमध्ये एम I एमचे उमेदवार उभे राहणार आहे, त्यासाठी रणनीती आखली जाणार आहे आणि एम I एमला घवघवीत यश मिळणार आहे असा विश्वास एम I एमचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर परवेज अशरफी यांनी व्यक्त केला आहे.